आज महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्यासंदर्भात मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे.
ठीक आहे, काढतो काढतो काढतो, बसा तर खरं, काढतो. अहो काढतो.
राज्याच्या
ठीक आहे, होऊ दे निवेदन, होऊ दे, बसा. निवेदन होऊ दे, बसा.
हे
बोला पंकजाताई, बोला.
निवेदन अत्यंत महत्वाचं आहे, सर्व आमदारांसाठी आवश्यक आहे.
अहो देतो, होऊ दे ना, एवढं निवेदन तर होऊ दे.
मी पुरवणी मागण्यांविषयी बोलले तर तुम्ही सगळ्यांनी त्याचं स्वागत केलेलं आहे.
देतो, बसा. देतो, बसा.
निवेदन झाल्यावर देतो म्हणले ना, निवेदन प्लीज. महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये पशुसंवर्धन व्यवसायात कृषी समकक्ष दर्जा देण्यासंदर्भात मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे.
अहो निवेदन झाल्यावर देतो, बसा.
हे सभागृहाला अवगत करण्यासाठी मी इथे उभी आहे. राज्याच्या सकल उत्पादनामध्ये कृषी क्षेत्राचा वाटा 12% असून कृषी क्षेत्राच्या एकूण उत्पन्नामध्ये पशुजन्य उत्पन्नाचा वाटा 24% आहे. महाराष्ट्रातील पशुजन्य उत्पन्नाचा विचार करता भारतीय आरोग्य परिषदेने दैनंदिन आहारामध्ये शिफारस केलेल्या प्रमाणाइतके अंडी व मांस उपलब्ध होत नाही. तसेच दुग्ध उत्पादनामध्ये राज्यातील पशुधनाची उत्पादन क्षमता इतर राज्यांच्या तुलनेमध्ये कमी आहे. याशिवाय नीती आयोगाच्या 2021च्या अहवालामध्ये पशुसंवर्धन क्षेत्रामध्ये नियोजनपूर्वक व शास्त्रीय पद्धतीने व्यवस्थापन करण्याकडे दुर्लक्ष होत असून त्यावर उपाययोजना करण्याचे सूचना आलेल्या आहेत. शेतकरी पशुपालकांच्या आर्थिक जोखमी कमी करण्यासाठी त्यांनी शिफारस देखील केलेली आहे. दिनांक 17/7/2025 रोजी मंत्रिमंडळाने पशुपालन व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी अतिशय क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार राज्यातील पशुपालन व्यवसायास कृषी व्यवसायाचा दर्जा देण्यात आलेला आहे. असा निर्णय घेणारे महाराष्ट्र राज्य हे राज्य असे करणारे महाराष्ट्र राज्य हे देशातील पहिले राज्य असेल.
एक मिनिट पंकजाताई.
याबद्दल सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार आणि अभिनंदन. यामध्ये वीज दर आकारणीसाठी कृषी व इतर वर्गवारीनुसार कृषी वर्गवारीप्रमाणे त्यांना लाभ देण्यात येतील. पशुपालन व्यवसायात पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या धर्तीवर व्याज दरामध्ये सवलत देण्यात येईल. कृषीप्रमाणे कुक्कुटपालन व पशुसंवर्धन व्यवसायासाठी सोलार पंप व सोलार संचाच्या संदर्भामध्ये उभारणी करण्यामध्ये सवलत देण्यात येईल. या निर्णयाचा लाभ राज्यातील सुमारे 76.41 लक्ष पशुपालकांना होणार आहे. या निर्णयामुळे पशुजन्य उत्पादनातून सुमारे 7,700 कोटी रुपये इतकी वाढ होणे अभिप्रेत आहे.
ठीक आहे, चला.